नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी बटाट्याची भाजी करणार आहे. तर त्यासाठी ही बटाटी मी दोन मोठी बटाटी होती उकडून घेतलेली. त्याच्यासाठी सा मसाला करायचा आपल्याला. थोडंसं खोबरं घेतले, खोबऱ्याची काळी पाट काढून घेतलेले, एक टमाटं घेतले, एक कांदा चिरून घेतला आहे, थोडा लसूण, अद्रक, एक चमचा तीळ आणि कोथिंबीर घेतली. तर आपल्याला खोबरं आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. हे तीळ पण आपल्याला ह्याच्यासोबत भाजूनच घ्यायचं आहे तर आणि कांदा पण, म्हणजे सगळं एकदाच भाजून घेते मी. थोडंसं तेल ओतून भाजून घेते. तर कांदा, तीळ आणि खोबरं भाजून झालेलं आहे. आपण आता ह्याला बारीक करायला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता हे लसूण, अद्रक त्याच्यामध्ये टाकून घेते. थोडीशी कोथिंबीर घेतली मी नीट करून, ती पण टाकले. आणि एक टमाटर घेतले, मोठं चिरून घेतले का तर आपल्याला बारीक करायचं आहे मग. तर आता ही थोडीशी कढीपाल्याची पानं टाकते. आपण फोडणीला टाकतो आणि वाया जाते ती काढून टाकतो. ह्याच्यामध्ये टाकलं तर खाण्यात येत आहे म्हणून बारीक करतानाच मी घेतलेत कढीपाल्याची पानं. आता ही छान असं मिक्सरवर वाटून घेते. तर छान असं मी बारीक करून वाटून घेतले. तर यात मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. आपण आता फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी मी वर तेल ओतून घेतलेलं आहे. जरा एखाद्या वेळेस माझ्या बोलण्याची गडबड होते, घाई गडबड असं घाबरल्यासारखं होतंय, तरी तुम्ही समजून घ्या. मी फोडणीसाठी जिरे टाकून घेतले, एक चमचा मोहरी टाकली. जे आपण हे मसाला बारीक करून घेतलेला आहे तो मसाला सगळा आता ह्या जिरे मोहरीच्या ह्याच्यात टाकून घेते. न पाणी वतता वाटण केलं का पटकन तळलं जातंय, वेळ लागत नाही. अशा वाटणाच्या ह्याला तेल जरा जास्तच वतायचं. त्यात मी थोडासा कढीपाला टाकते. तर ह्या वाटणाला बघा लगेच तेल सुटायला लागतंय, जास्त वेळ नाही लागत. पाणी ओतल्यानंतर लय वेळ लागतोय. थोडासा मी वाटाणा घेतलाय, का तर आपण बटाटा शिजवलेला आहे आणि वाटाणा कच्चा आहे, त्याच्यामुळे मी तेलामध्येच थोडे वेळ वाटाणा मिक्स करून घेते. ही शेंगामधले वाटाणा आहे, शेंगा सोलून घेतलेल्या थोड्याशा मी.
तर छान असं तळून झालेलं आहे. आता आपण ह्यात आता चटणी, मीठ, मसाले टाकून घेऊया. तर ही लाल चटणी एक चमचा घेतलाय मी. हे काळं तिखट आहे ते पण एक चमचाच घेतलेला आहे. गरम मसाला एक चमचा घेतला, छोटा एक चमचा धने पावडर आहे. आणि मॅगी मसाल्याने चव भारी येते बघा. मी एक पुडी मॅगी मसाल्याची घेतली, ती एक अर्धी टाकून घेते, म्हणजे आपली भाजीला चव भारी येते आणि छान पण लागते. जसं मॅगी खातो तसं आपल्या भाजीला चव येणार आहे. आता शिजवून घेतलेला जी बटाटा आहे ती ह्याच्यामध्ये टाकून घेते. छान असं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं. आपल्याला हे चवीनुसार मीठ वापरायचं. आता ह्यात थोडंसं मी पाणी ओतून घेणार आहे. पाणी मी कोमट करून घेतलेलं. अद्रक, लसूण, खोबरं आपण टाकल्यामुळे ह्यात शेंगाच्या कुटाची अजिबात आपल्याला गरज नाही. फक्त छान असं आता हे वाटण मिक्स करून घेते. तर थोडीशी मी वरून बारीक चिरून कोथिंबीर टाकली. भाजीला आपल्या छान असं उकळी आलेली आहे. तर तुम्ही हे बघा अशा प्रकारे बटाट्याची भाजी बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.